नमस्कार. प्रभाग क्रमांक एकचे एकनाथ शिंदे गटाचे उमेदवार आत्ता माझ्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूयात. नमस्कार साहेब.
नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र. साहेब, काय नाव आपलं?
मी गिरीश भीमराव जयवळ.
बरं, आपलं काय प्रभाग वगैरे आहे आणि तुम्ही कोण कोण उमेदवार आत्ता इथे उभे आहात?
प्रभाग एक म्हणजे अख्ख्या पुण्याच्या ज्यावेळेस निवडणुका चालू झाल्या, सुरू झाली प्रभाग एकमधनं, त्या प्रभाग एकमधनं मी गिरीश भीमराव जयवळ, आमच्या मीनाक्षीताई, आमच्या मनीषाई म्हस्के, त्याच्यानंतर आमचे प्रदीप रावते आणि हेमलता बनसोडे, असा आमचे चार लोकांचा हा ग्रुप आहे, पॅनल आहे, जो शिवसेनामधनं आम्ही आता इलेक्शनसाठी उभे आहोत.
हां, बर बर नमस्कार. बर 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 एकनाथ शिंदे गटाकडनं, म्हणजे तुमचं चिन्ह धनुष्यबाण.
एकनाथ शिंदे गट, आमचं चिन्ह धनुष्यबाण.
अच्छा, काय काय कामं आत्तापर्यंत तुम्ही या प्रभागामध्ये गेले आणि जनतेने तुम्हाला का निवडून द्यावं?
आता लास्ट एक वर्षापासून लोकांनी चालू केलं काम, ज्यावेळेस इलेक्शन डिक्लेअर झालं त्याच्यानंतर रस्ते बनायला लागले, पाणी यायला लागलं, नको ते जाऊन विचारायला लागला, अरे बाबा तुला काय पाहिजे नाही का? आम्ही ते काम नाही करत.
बरोबर.
आम्ही एक वर्षांपासून लोकांचे प्रॉब्लेम कॉर्पोरेशनपर्यंत घेऊन जातोय. आता आंदोलनं केलेली आहेत, रस्त्यावरती पाण्यामध्ये बसलेलो आहोत, विठ्ठल रुक्माईची मूर्ती घेऊन बसलेलो आहोत की अरे बाबांनो आता तरी रस्ता करा, लाज वाटून द्या.
बर बर
ते आमचे बा आया बहिणी म्हातारे माणसं त्या रस्त्यावरनं चालतायत, बंगले बनलेत, करोडोंचे घरं घेऊन बसलेत लोकं, पण तुम्ही त्यांना कसल्या रस्त्यावरनं घेऊन जाताय म्हणून आंदोलनं केली आहेत.
बर बर
डोळे बंद, कान बंद. आज जगताप साहेब आले, नवलकिशोर राम साहेब आले, दिल्लीवरनं आले, काही कामं झालेली नाही आहेत.
बर बर
हा राग आहे माझ्या मनामध्ये, कारण की मला निवडणुकीशी काही देणे घेणे नाही.
बर
निवडणुका येतील आणि जातील, आमचे सामान्य लोकांची कामं व्हायला पाहिजे.
बरोबर.
त्यामुळे आम्ही निवडणुकीसाठी अजेंडा नाही बनवलेला.
बर
शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने आणि त्यांच्या मदतीने जे काय काम चाललंय ते जनसामान्यासाठी, त्यांच्या पूर्ण आयुष्यभरामध्ये त्यांना त्रास होऊ नये, हे आमच्या प्रभाग वनचं आमचं आमची उपाययोजना आहे, आमचे विचार आहेत आणि ते आम्ही पुढे घेऊन चाललेलो आहे.
हं. बरं, या प्रभागातल्या काय काय अडचणी येत आहे असं आहेत असं वाटतं तुम्हाला?
आमच्या प्रभागाच्या अडचणी अशा आहेत ज्या सामान्य माणसाच्या सगळ्यांच्याच आहे साहेब. त्याच्यामध्ये आमच्या रस्त्याचे प्रॉब्लेम्स आहेत. रस्ते एवढे विचित्र आहेत आमच्या इथं की तुम्ही जर एखाद्या माणसाला काय पाठीचा त्रा त्रास असेल, त्याचे त्याचे काय ऑपरेशन झाले असेल, तुम्ही विश्रांतवाडीपासून लोगाला येऊन बघा, तो ते वर्स्ट होणार, अजून त्याची तब्येत अजून खराब होऊन जाणार.
बर बर बर
ते स्टिचेस असेल तर जाऊ शकणार नाही, माणूस उडत उडतो असा.
बर
स्पीड ब्रेकर कॉर्पोरेशनच्या कुठल्याही हिस्ट्रीतनं, कुठल्या इलेक्ट्रिक म्हणजे इंजिनियरनी बनवलं, त्या कुठल्या शाळेत शिकलाय तो त्याला लाज वाटली पाहिजे. असे स्पीड ब्रेकर बनवले आहेत की रिक्षा उडती आणि माणसं खाली पडतात त्याच्यावरनं.
हं.
हे असे स्पीड ब्रेकर बघत असताना माझा प्रश्न काय आहे साहेब, आमदार, खासदार, नगरसेवक, काहीतरी सिस्टीम असेल ना.
बर बरोबर.
आम्ही त्याच्याविरुद्ध पण कंप्लेंट केलेत. माझ्याकडे मोठी फाईल आहे, त्याच्यामध्ये आम्ही ॲक्नॉलेजमेंट घेतलेत की बाबा हे आम्ही दुरुस्त करू.
बर
दुरुस्त झाले नाही, पण जशा इलेक्शन झाले ना साहेब, नको तिथं रस्ते चालू झालेत.
हं. ते तर आहे. बरं, नि पाण्याचे आणि ड्रेनेजचे काय हाल आहेत?
हे बघा, लोगामध्ये जर तुम्ही याल ना, तिथं ड्रेनेज नावाची व्यवस्थाच नाही आहे, अजिबात नाही आहे.
बर
लोक लिटरली सोसायट्या जिथं करोडोच्या घरं घेऊन राहतात ना, रस्त्यावर एस टी बीचं पाणी सोडतात, त्या एस टी बीच्या पाण्यामधनं लोक चालत जातात.
बर बर बापरे.
म्हणजे घाण अवस्था किती असू शकते आपल्या जनसामान्यांची, ही ही अवस्था आहे.
बर बर
त्याच्यानंतर तुम्ही मला ड्रेनेज आणि पाण्याचं विचारलं, मी तुम्हाला सांगतो पोरवाल रोडवरती किंवा तुम्ही मेजर सोसायटीमध्ये जा, पाच पाच सहा सहा लाख रुपयाचं पाणी दर महिन्याला विकत घेतात. ह्या सोसायट्या कॉर्पोरेशनला टॅक्स भरतात. त्याच नवलकिशोर रामला मी जाऊन विचारतो किंवा आता ते चरण होते, आता त्या कौर मॅडम आल्या की मॅडम टॅक्स भरतायत, पाणी का नाही?
बरोबर बरोबर
आम्हाला टॅक्स परत करा ना तुम्ही. तुम्ही काय करता, टॅक्स नाही भरला तर घर सील करता ना, मग टॅक्स परत करा.
बरोबर बरोबर.
साहेब करत नाही आहेत.
बरं, खरी गोष्ट आहे.
अन्याय नाही आहे का? हा अन्याय आहे. त्यामुळे ना तिथं ड्रेनेज आहे, ना तिथं पाण्याच्या पाईपलाईन्स आहेत, ना तिथं रस्ते. साहेब कोणी काही बोलून द्या, हा डी पी सँक्शन झाला, तो डी पी सँक्शन झाला, पाच करोड दिले, दहा करोड दिले. जाम जनसामान्य माणसाला विचारा, त्याचे आयुष्य बद पूर्ण बत्तर होत चाललेलं आहे आणि दररोज खराब होत चाललेलं आहे.
पुढचे पाच वर्ष जर जनतेने तुम्हाला संधी दिली, तुम्हाला चौघांना, तर तुम्ही या भागामध्ये काय काय कराल किंवा काय प्रोजेक्शन ठेवता तुम्ही या भागासाठी?
प्रदीप रावते असून देत, मीनाक्षीताई म्हस्के असून देत.
हां
मीनाक्षीताई म्हस्के म्हणजे जर तुम्ही आज कळसला बघितलं तर म्हस्के साहेबांच्या त्या मिसेस आहेत, ज्या प्रकारे त्यांनी तिथं डेव्हलपमेंट केलेलं आमच्यासमोर आदर्श उदाहरण आहे.
हां बर बर
आज कळसमध्ये जा तुम्ही, कुठल्याही माणसाला विचारा, पाच वर्ष साहेब नाही तर पाच वर्षानंतर त्यांचंच नाव घेतात. आमची हीच तयारी असणार आहे आमच्या धानोरी लोहगाव कळसमध्ये.
हं.
आमचं हे असणार आहे की आम्ही जनसामान्यांचे प्रॉब्लेम समजून घेतलेले आहेत, पण त्याच्यासाठी लागणारा पैसा, पैशाशिवाय काय होऊ शकत नाही, उगाच खोटं बोलण्यात काय अर्थ नाही.
बर बरोबर, खरं आहे.
तो फंड अलोकेट करून घेणं. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगतो तुमच्या चॅनलवरनं, किती पैसा अलोट झाला आहे आमच्या विभागाला, तो जसं मी आज एका सोसायटीचा चेअरमन आहे, मी सांगतो बाबा माझ्याकडे एवढा पैसा आला, एवढा खर्च झाला, त्याचा हिशोब आहे, दर महिन्याला देणार.
बर बर
आणि अशी व्यवस्था सेट करणार की पुण्यामध्ये बाकीच्या नगरसेवकांना वाटलं पाहिजे यांना कशाला आणलंय, कारण की जनतेला डिक्लेअर करतायत किती पैसा आला, कुठे गेला.
बर
शंभर लोकांची आम्ही एक कमिटी बनवतोय, ती जनसामान्यांची असणार. हे जे लोक तुमच्या आजूबाजूला उभे आहेत त्यातनं शंभर लोक असणार आहेत, त्यांच्यासमोर जाणार, साहेब एवढा पैसा आला, हे टेंडरची सिस्टीम ही लागलेली आहे, या टेंडरमध्ये तो ब्लॅकलिस्टेड तर नाही आहे वेंडर, त्याचं नाव कुठं खराब नाही आहे, ते बघणार, त्यांच्यासमोर होणार काम चेक करा, कमिशनरला सांगा बाबा आत्ता पैसे रिलीज कर, ते रस्ता चांगला झालेला नाही तर काय होतं, हाताने ओरखडला ना साहेब तर अहो सगळ्यांना माहिती आहे रस्ते तयार होतात फक्त पॅचेसमध्ये, रस्ता नीट का नाही तयार होत पूर्ण?
बर बरोबर.
म्हणजे असल्या कुठल्याही हिस्ट्रीमध्ये
तुम्हाला जर जनतेने विश्वास दर्शवला तर तुम्ही रस्ते चांगले कराल शंभर टक्के.
साहेब आम्ही जनतेला पहिल्यांदा हे सांगतो, स्वतःचे अधिकार समजा.
खरी गोष्ट आहे.
खूप जमाना झाला आपण भीक मागतो लोकांच्या समोर जाऊन.
बरोबर.
आंबेडकर साहेबांनी काय सांगितलं की एखाद्या लाईनीमध्ये शेवटचा सगळ्यात विकलांग माणूस वीक असेल ना, त्याला जो अधिकार मिळतो ना तोच जी गोष्ट सगळ्यात म्हणजे जो स्ट्रॉंग आहे त्याला मिळते.
बरोबर,
मग मी काय म्हणतो, कमिशनर साहेबांच्या घराच्या आसपासचे रस्ते फाईव्ह स्टार, पाणी लाईट नाही जात साहेब त्या एरियामध्ये.
खरंय खरंय.
अहो मी माझ्या आमदार खासदार सगळ्या पक्षांच्या आमदार खासदारांच्या साईडचे रस्ते बघा जाऊन, मग जनसामान्यांचे का नाही?
हम्म.
बरं यांना निवडून कोण आणतं, आम्हाला निवडून कोण आणणार? ही लोकं यांना मूर्खातच काढलं जातं दरवेळेस, ह्यांनी मूर्खात निघता कामा नये. म्हणजे पहिल्यांदा मी जनतेला सांगणार आहे, ह्याच्या पुढं मूर्खात निघणं बंद करायचं आहे.
खरंय.
काही प्रलोभन नको आहे आपल्याला, ते शंभर पाचशे हजार काही नको आहे, अभिमानापेक्षा मोठं काय नाही आहे.
बरोबर. खरंय.
आणि मी आणि आमचा प्रभाग आम्ही लोकांना एकच सांगतो, आम्ही इमानदारीने स्वाभिमानाने काम करायला लागलोय. आम्ही तुमच्यासमोर झुकून माफी मागून असं मत मागायला नाही आलो. तुम्हाला कळलं पाहिजे मतदान कोणाला करायचं आहे.
बरं.
नवीन चेहरे आहेत, इमानदारीने काम, आणि पुढच्या वेळेस आम्हाला मतदान वाटल्यास करू पण नका. पाच वर्षासाठी जाणार नगरसेवक, त्याच्यात ताकद असते, उमेद असते काम करण्याची. एकदा दुसरी टर्म तिसरी टर्म साहेब संपलेलं असतं सगळं. जनसामान्यांचे विचार मनात नसतात, अशी माझी आणि आमच्या लोकांची भावना आहे.
पुढच्या पाच वर्षात म्हणजे तुम्ही तुमच्या हद्दीतल्या जनतेचं सक्षमीकरण करणार, म्हणजे त्यांना त्यांचं नॉलेज कळलं पाहिजे की त्यांचे हक्क काय आहेत, अधिकार काय आहेत.
हंड्रेड पर्सेंट करणार. त्यांना नॉलेज साहेब, ज्यावेळेस नॉलेज येतं ना, मला सोसायटीतले लोक म्हणतात, ताई तुम्ही पण बघितलं जसे आम्ही बोलत होतो, पाणी येत नाही, बिल्डरने रस्ता जोडला नाही. अरे बिल्डरने रस्ता जोडला नाही तर सोसायटी बांधली कशी, कॉर्पोरेशनची परमिशन कशी दिली? तुम्हाला कशाला नगरसेवक पाहिजे नाही हात जोडून किंवा आमदार पाहिजे नाही? तुम्हाला कळत आहे तुमचा अधिकार आहे, संविधानिक अधिकार आहे, सी पी ग्राम काय आहे, कमिशनरला कंप्लेंट करा, ट्विट करा, एकत्र या, व्हॉट्सअपवर एकत्र येतात. आणि मी माझ्या सोसायटीच्या लोकांना तेच सांगतोय की सक्षमीकरणचा अर्थ काय, नॉलेजेबल बना. प्रत्येक माणूस हा स्ट्रॉंग असतो, त्याला भीक मागायची गरज नाही, जमाने गेले ते.
खरी गोष्ट आहे.
पण आम्हाला काय केलंय, वीक बनवून ठेवलंय.
बरं,
कशा प्रकारे निवडणूक आली की छोटे छोटे प्रॉब्लेम नाही दिली जातात, छोट्या छोट्या काही गोष्टी केल्या जातात. आमच्यासारखे इमानदार लोक ओरडत बसतात फक्त आम्हाला मतदान करा. हे सक्षमीकरण आहे. सगळ्यात पहिल्यांदा लोकांकडनं गोष्टी घेणं टाळा, अधिकार मागा.
तुमच्या हद्दीमध्ये तुम्ही आत्ता म्हटले की निवडणुका तोंडावर आल्या तेव्हा रस्ते झाले, बरोबर आहे. तुम्हाला जर जनतेने विश्वास दर्शवला आणि तुमच्यावर विश्वास दर्शवल्यानंतर तुम्ही निवडून आल्यानंतर पण तुमच्या बाबतीत तसंच जर घडताना दिसलं तर जनतेने तुमच्या विरुद्ध आवाज उठवला तर चालेल का?
साहेब, रेझिग्नेशन लिहून देतो हातामध्ये, किती शंभर लोकांची कमिटी आहे, तुम्ही लोक चूज करायची, रेझिग्नेशन लिहून देतो.
बर,
आठ महिन्यात जर समाधानकारक काम नाही झालं, जाऊन कमिशनरला देऊन, एवढी हिंमत कोणी त्या नगरसेवकामध्ये असेल ना तर बोलून दाखवावं. गरज नाही आहे शाप घ्यायची नाही जनतेचे, मला पुण्य घ्यायला आलेलो आहे, आम्ही इमानदारीने काम करायला आलेलो आहे. त्याच्यामध्ये आज कोणत्या नगरसेवकाची हिंमत आहे बोलून दाखवा की आठ महिन्यामध्ये काम नाही केलं ना, समाधानकारक. बघा सगळं नाही होणार. तुम्ही जर म्हणसाल की हां तर मला खोटं बोलून किंवा काहीतरी विनाकारण नको ते असे काय प्रॉमिसेस द्यायचे ना जे सगळे देतात आणि नंतर म्हणतात की नाही झालं, कोणी उत्तरं विचारत पण नाही.
आज शक्यच नाही आहे ते. बरोबर
नंतर मी आठ महिन्यामध्ये जर आमच्या लोकांनी काम नाही केलं आणि लोकं म्हणले नाही, रेझिग्नेशन हातात ठेवतो, देऊन टाका कमिशनरला, गरज नाही आम्हाला, आम्हाला त्यांच्या लोकांचे शाप घ्यायची इच्छा नाही आहे.
बरोबर बरोबर. असे उमेदवार खरं तर हवेत की जे कॉन्फिडेंटली सांगतायत की सात ते आठ महिन्यामध्ये आमच्याकडनं काम नाही झालं तर रेजिग्नेशन देतील. असे उमेदवार खरं तर जनतेने निवडून दिले पाहिजेत. पण ऑल the best सगळ्यांना. तुम्हाला तुम्ही भरघोस मतांनी निवडून यावा अशी माझी मनापासून इच्छा आहे. पण जनता हुशार आहे.